लोकप्रतिधीला इतक्या वीस नोव्हेंबर पर्यंत त्यांचे आणि वीस नोव्हेंबर म्हणून आमचं आम्ही काय करू ते तेव्हा आयुक्त असेल असेल इथला पालकमंत्री असेल तुम्हाला यांचं बर काय करायचं असेल ते वीस नोव्हेंबर पर्यंत करावं तोपर्यंत जर तुम्ही केलं नाही तर मग आम्ही तुमच्या छाताड्यावर बसल्याशिवाय राहणार नाही आता एखाद्या कानगारांसाठी तुमची जर अवस्था ही असेल तुम्ही ज्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन जर एवढा वाईट असेल तर याच्यासारखं दुर्गंध आहे ज्यानं रस्त्याचं पाणी करत करत रात्रीचा दिवस करत करत आपलं आयुष्य घालत असतात त्या कानगार मानवाल्यांना जर एवढा त्रास होत असता धोरण असून सुद्धा कारवाई होत नसेल तर मग आम्ही सांगतोय की आमची प्रहार स्टाईल वाईट आहे साडेतीनशे गुन्हे दाखल आहे बच्चू बरोबर आमच्या कार्यकर्ते सार्वजनिक जीवनात गुन्हे दाखल करून हे सगळं सामान्य माणसाचा आवाज बुलंद करण्याचं काम करत आहे आणि नेहमी आम्ही पाहिजे सोलापूर काही प्रशासनाकडून सार्वजनिक

एकंदरीत लिंगोडीमध्ये मारतोडीच्या मला वाटतं मला वाटतं सलग आलंकारण म्हणून बदललेले आहे आणि त्या सगळ्या संदर्भात आमची संघटना आहे शेतकरी शेतीमधासाठी कुठल्या एका घराची धर्मासाठी नाही तर जवळ शेतकरी असणार करणारा

कापूस जो अमेरिकेला आयात केला त्या कापूस आम्ही अमेरिकेतल्या शेतकऱ्याचा कापूस जो आयात केला तो सतरा हजार रुपये क्विंटल आयात केला आणि आमच्या देशातला कापूस मात्र सहा हजार क्विंटल अशी विचित्र अवस्था आहे आज सोयाबीन चौतीसशे रुपये भाव आहे अजून सोयाबीन शेतकऱ्याचा हत्या आला नाही आणि जर शेतकऱ्याचं सोयाबीन हत्या आलं

जीव आयोग मध्ये प्रश्न विचारला याच्या नंतर तुम्ही जातीच्या वगैरे सर का सडकावून सांगितलं याच्यानंतर दिसत शेतकऱ्याच्या व्याव्यात सुटावं सगळ्याला जातीत कामगाराच्या व्याव्या सुटावं दिव्यांगाच्या व्याग्या दिसावं जातीच्या व्याग्या सुटावं बक्षीकोडून दिसणार नाही कारण माझा शेतकरी माझा कामगार माझा दिव्यांग हा सगळ्या जातीचा आहे एका शेतकऱ्याचा

वचनदा होते तर अमित माझ्याकडे चार क्रीटाला कामा निघाला त्या दोन क्रिकेटला कामानुस व लागत होता आणि त्याच्या अर्धा किटाचा काम

संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला तो अंकारान अशा प्रकारची मंगरवणीच्या काही वेळी काही काही एवढी मंगरवणी लागली का आम्ही ते इच्छा आम्ही काही करू शकतोय लागल तिकडे आम्ही पाहिलंय रेदीवा रेडिवाड आले कुठे आम्ही पाहिजे वाढले कुठं आम्ही भुडक्यावा तिने उभे आहे

आमदारांना सांगा आम्दा हे तुमचं वैगिकरण खायला आहे तिथेच आत्महत्या रस्त्यावर फोडा काय आदर्श कुठल्या दुर्दशा या देशाची जो अधिक कष्ट करतो तो धरून जर रस्त्यावरून मारत असेल तर कसं होणार आहे महाराष्ट्राचं त्याची चिंता आम्हाला कोणाली नसत जातीचे झेंडे घेऊन समोर यायचं असेल तर माझ्या शेतकऱ्याने काय मरासाठी सोडू द्या या सगळ्या गोष्टीच्या स्वातंत्र्याच्या पूर्वी काळात जे काही घडत नव्हतं त्यांच्या पेक्षा वाईट आज घडतंय ही पाठी वार्ता सचिन जाधवची त्याच्या बायको कळत गेली आणि बायकोने जसं समजलं तुम्ही चांगलं ये हिरो चा ये सो काय भाव आहे त्याच्या बायकोला जेव्हा हे माहीत झालं तेव्हा त्या बायकोच्या गर्भामध्ये सात महिन्यांचं बाळ होत आणि तिनं सुद्धा आत्महत्या केली एका सोबत दोन आत्महत्या नाही तर तिसरी आत्महत्या झाली मी दुर्दभ्य काय या चित्र सगळ्यात मोठ त्यानं आत्महत्या केली ते चुकीचीच केली पण सगळ्यात वाईट गोष्ट काय आहे माहित आहे मी ज्या गावात त्या सचिन जाधवच्या घरी भेटायला गेलो तेव्हा कोणाचे चेहऱ्यावर संताप नव्हता रोष नव्हता कुठल्याही प्रकारचा राग नव्हता सिथून प्रसन्न होते तिथल्या लोकांना विचारलं हा सचिन जाधव जर जा, धर्माच्या लढीत मेला असतात तर हा सचिन जाधव जातीच्या दमलीत मेला असता तर गाव पेटून येवच व्यवस्थेनं मारला म्हणून त्याचं मरण सोपं झालं त्याच्या मरणाने तुझ्या मांजरा एवढी किंमत आली ही अवस्था जर उद्या महाराष्ट्रात आम्ही पाहत असेल तर या महापुरुषांचे फोटो लावून करायचं काय अर्थ आहे त्याला ते फक्त फोटो असेल आणि आमचा कार्यकर्ता काही करत नसेल तर मी सांगतोय माझ्यावर तीनशे साडेतीनशे गुन्हे दाखल झाले आणि याच्यानंतर जर सरकार असंच वागत असेल तर आम्ही सांगतोय उद्या नेपाळची परिस्थिती या देशामध्ये निर्माण व्हायला वेळ लागणार मी लक्षात घ्या अशा प्रकारची वाईट स्थिती येऊ नये म्हणून आम्ही सरकारला इशारा देतो आहे का रोज लूट होत आहे अरे आमदाराचा पगार दोन हजार दहा मध्ये फक्त सत्तर हजार होता आणि आता आमदाराचा झाला ही अवस्था आहे आम्ही आमच्या आमदाराचा पगार वाढण्यासाठी आम्ही त्यांना निवडून दिलं आमच्या दिव्यांगाचा पगार वाढवण्यासाठी मार मार मारावं लागतं तीन दिवस आम्ही रायगडला उपोषण केलं सात दिवस आम्ही उपोषण केलं पाण्यावर दिवस पैदल चाललो चालत राहिलो हो। तेव्हा सरकारने थोडी कदर आली आणि रुपये ही अवस्था अरे जरा दोन पाय नाही हात नाही गोडे नाही त्याला जर या देशामध्ये आंदोलन करावं लागत असेल तर तुमच्या या सत्तेचं कराचं काय आम्ही का चिड येत नाही आम्हाला का वाघ येत नाही या मशाने पेटवायच्या तरी कोणा हो त्याच्यासाठी समोर येणार तरी कोण हो। सगळे पक्षातले कार्यकर्ते पैसे कमावले लागले सर माझा धंदा त्याचा धंदा त्याचा पण याच पण याच्यातच आम्ही गुतले राहतो असाल तर रा सा। या सामान्य माणसासाठी लढणार तरी कोण हो। मोठा प्रश्न आहे देशामध्ये कार्यकर्त्याची जमा संपा लागलेली आहे कुठल्या धर्मातले असू दे कुठल्या जातीचे असू दे भरत वक्तव्य करायचं याला मारायचं त्याला मारायचं वक्तव्य करायचं आपलं नेतृत्व उभं करायचं साधं जाती धर्माच्या नावावर बोलायचं आणि आपली पार्टी करायची याच्याशिवाय शिवाय काही राहिलं नाही हक्काची लढाई मागं पडत आहे माझी कष्टाची लढाई मागं पडत आहे त्याच्यासाठी उठ उठून राहिलं पाहिजे रे आपण त्याच्यासाठी काय एकत्र येत नाही कित्येक दिवसाचे बिनकामगार तडफून थंडे थंडेगाळ झाले प्रशासन झालं मंत्र्याला त्याची क्यू नाही काय अवस्था आहे आमची सहकार मंत्री तर इथलेच होते ना देशमुख साहेब तुम्ही मंत्री असताना हा प्रश्न मार्गी लागला असता तर आतापर्यंत त्यांची गरज झाली असते मग हे दिले कशाने बदल आपण पाहिलो या सगळ्या गोष्टीवर एक सामान्य कार्यकर्त्याने या सगळ्या आशा माझ्या सामान्य माणसाच्या खऱ्या अर्थानं उत्तेजित करावं लागेल त्याला एक आशेच किरण रहातच्या माध्यमातून द्यावं लागेल नाहीतर आमचाही कार्यकर्ता मी जिल्हा परिषद लढतोय मी नगरपालिका लढतोय मलाही मोठं व्हायचं आहे मलाही पैसे पण संपला विषय मग यांच्यासाठी लढणारा कोण पद आणि पदामुळे माणूस मोठा होत नाही काम आणि कर्तव्य झालं तर तो मुख्यमंत्र्याने मागं पाडल्याशिवाय राहत नाही एका कार्यकर्त्याची ताकद काम आणि कर्तव्याशी संबंधित असत त्याच्या प्रामाणिकतेशी संबंधित असतं नाहीतर मग आमचं कर्तव्य काम आणि प्रामाणिक आणि रोज मरत आहे माझा शेतकऱ्या युवकांची आत्महत्या सगळ्यात जास्त शिकलं तर काम नाही शिकलं तर नोकरी नाही आणि पिकवलं तर दाम नाही दोन मराव लागतं आम्हाला ही जातीभेद आणि धर्माची लढाई नाही आहे हे राजकारणी लोक तुमच्या डोक्यात मुद्दा होऊन टाकत खरी लढाई अर्थभेदाची पैशाच्या भेदाची पैसा येतं कुठून आणि तो जाते कुठे याच्यावर लक्ष ठेवावं लागेल पैसा आमच्या देशातून काढला जातो आणि महाराष्ट्रातल्या तिजोडीत ते जमा होत पण तिजोरीतला पैसा मात्र शक्तीपीठावर ऐंशी हजार कोटी खर्च केला जात शहरातल्या गृहनिर्माणासाठी पंच्याहत्तर हजार कोटी खर्च केल्या जात या देशातल्या वीस टक्के लोकांसाठी साडेतीन लाख कोटी खर्च होत आणि साठ कोटी कास्तकार शेतकरी मजुरासाठी मात्र नऊ हजार कोटी खर्च होत काय अवस्था कोण बोलणार आवाज उठवला पाहिजे याच्यासाठी यंत्रणा आहे तुम्ही जर सकाळी पाहिलं तर ओबीसीचा नेता बोलताना दिसत दुपारी मराठ्यांचा दिसत आणि संध्याकाळी दलितांचा दिसत मग उठून मुसलमानाचा दिसत शेतकऱ्यावर मसुदावर कांदावर बोलताना ना, ना टी वाले दाप ना तुम्ही कोणाही बोलणारे दिसत मुद्दाम गावागावात भांडणं झाले पाहिजे गावागावात आग लागली पाहिजे तुम्ही आम्ही एक साथ भांडले पाहिजे म्हणजे सरकारने भांडायला वेळच भेटणार नाही सरकारला हे सगळं भांडण असं केंद्रीकरण करून दिलं दुसऱ्या आणि तुम्ही आपचा झगायला लाभले का सरकार मस्त शांतीचे हो झोप घेत तुम्ही भांडत राहिले पाहिजे तुमचा वास सरकार सोबत कधीच झाला नाही पाहिजे ही अवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे मित्र मंडल आयब आला आणि नंतर राम मंदिराचा मुद्दा आला आणि त्याच मधात शरद जोशीनं हमीबावाचा मुद्दा मांडला होता भावाची लढाई देशामध्ये प्रचंड तापतीनं वाढली होती नेमका त्याच राम मंदिराचा मुद्दा समोर आणला आणि एका इकडे एक जातीचा मुद्दा समोर आला शेतकऱ्याचा मुद्दा संपला व्यवस्थित संप हे सर्व षडयंत्र आहे तुम्हाला आम्हाला व्यवस्थित भांडण करून जो हशा गावातला आपल्या घरातला तो बरोबर दोन भावात लावतात आपलं म्हणणं करून टाकतो अशीच व्यवस्था देशाची आहे आमची शाळा आमचे देवेंद्र फडणवीस तर एवढे हुशार आहे ते ऍडव्होकेट आहे सत्ता कशी पळावी सत्तेत कसं बसावं कशा पद्धतीने निवडणूक लढावी त्याच्यासारखा हुशार माणूस नाही शरद पवार नंतर त्यांचंच नाव घेतलं जातं मग तुम्ही सगळ्या गोष्टी तरबेज आहे तर ओबीसी मराठीचा वाद तुम्हाला संपवता काय काही तर हुशार की दाखवत नाही इतर शक्ती दाखवाशीच नाही गावागावात तो भांडला पाहिजे व्यवस्थित आमचं राजकारण सिद्ध झालं पाहिजे असं सगळ्याच नेत्यांना वाटतं आम्ही याच्यावर थोडंसं अधिक बारकानं पाहणं गरजेचं आहे आणि म्हणून मी नेहमी सांगत असते का आरक्षणानं नोकरी लागू शकते शिक्षण भेटू शकते पण माझ्या मालाला भाव जर भेटला तर अवघा महाराष्ट्र सुखी राहू शकतं अवघा महाराष्ट्रातला शेतकरी आधी राहू शकतं म्हणून ताकद शेतीच्या प्रश्ना शेतीचे प्रश्न महत्वाचे आहेत आमच्या कामगाराचे प्रश्न महत्वाचे आहेत आणि म्हणून हा लढा आपण पाहतोय काल आम्ही आठ जुलैसारख्या सभा घेतोय सहाशे सभा मला लिहायच्या घटा घेटे बिटे हे बाकीच्या पक्षासारखाच रीती रिवाज सुरू झालेले आहे बिलकुल बंद मारायला काही अर्थ जा नाही आहे से कोई मतलब नहीं होता झक जा वो करते है जिसमें दम नहीं रहता है अरे फटाके फोडल्यापेक्षा तुमच्या एवढी ताकद असली पाहिजे का तुमचा आवाज सुतळी जास्त तिच्या कानावर गेला पाहिजे वे आम्ही वेदनेच्या आम्ही लोकांचं दुःख मांडायला हे लक्षात घ्या आम्ही जर लोकांचं दुःख मांडलं नाही आम्ही इतरांसारखं तसंच सा वागायला लागलो तर मग त्याला काही अनुभव ज्याला कामच करायचं नसेल ज्याला कर्तव्यच करायचं नसेल सामान्य माणसाबद्दल प्रामाणिक राहायचं नसल तर मित्र हो त्या संघटनेला काही अर्थ होत नाही सगळेजण सत्तेसाठी धावत सगळेजण पैसासाठी धावत असेल तर मग या राष्ट्रासाठी या देशासाठी माझ्या गावासाठी धावणार तरी पोहो आणि सगळे कार्यकर्ते अतिशय चांगलं काम करत असताना काही गोष्टी आपल्याला जपावं लागणार आहेत काही गोष्टींचे बंधनं टाकून ठेवावं लागणार आहे आम्ही पाहिजे ते बंधनं ठेवले पाहिजे प्रामाणिकतेने आम्हाला समोर जाता आलं पाहिजे अतिशय चांगलं काम अभिजित असेल भाई असेल आमचे अमोल सगळे कार्यकर्ते अतिशय चांगल्या पद्धतीनं हे काम करा एक आदर्श निर्माण करा नाही तो बच्चू भाऊ तुम्ही आगे बळो पिछेच्या चालू आहे कथा निवडणत कुछ हो असं करू नका आगे बढण्यात काही अडचण रे आगे आम्ही पाहतोय चार पाच कोटीची गाडी घेऊन आगे बळून म्हणत असेल तर त्याच्यात काय अर्थ होणार आहे आणि म्हणून आम्ही या सामान्य माणसाचा आवाज आणायला आहे मला माहित आहे त्याच्यात तुमचं फार जास्त भर होणार नाही आणि लोक जागते राहिले नाही असं जरी असलं तरी आमची दिशा बद्दलची नसते बाबासाहेब आंबेडकरांना लोकांनी पाळलं सगळ्या देशाचं आणि सगळ्या जातीचं हित करणाऱ्या बाबासाहेबाला पाळलं का शरद जोशीनं देशा आमच्या शेतकऱ्यासाठी जीवाचं राम केलं रात्रीचा दिवस गेला अगोदर गोळीबार करून घेतला सगळ संसार सोडला तुमचा संसार उभा गेला त्या शहरची फक्त जो जोशी नाव होतं म्हणून तिथल्या शेतकऱ्यांनी पाहिजे गावागावात आम्ही पाहतोय जातीची वाद एवढी पेटली मशाल एवढी पेटली तेव्हा या कार्यकर्त्याची खरी वाद कशी जिवंत ठेवता येईल ते बरोबर मशालीच्या या सगळ्या आम्ही पाहतोय व्यवस्थेमध्ये माझा एक लहान पंथीचा दिवा हा फगत जातीचा धर्माचा कष्ट करी काम करी मजुराचा शेतकऱ्याचा दिव्यांगाचा माझ्या मेंढपाळाचा मच्छीमारांचा जो जो कष्ट करणार आहे त्या सगळ्या समाजाचा हा पंथीचा दिवा आम्ही पाहिजे जिवंत ठेवा त्याला कुठेतरी एक किरण सुखिरण द्या अशा अपेक्षा करतो आणि अठ्ठावीस तारखेला आपण सगळे मिळून उपस्थित राहू अशी विनंती करतो आणि दोन शब्द संपवतो